Nanded मध्ये पतीचा विश्वासघात करून दुसरा संसार थाटणं पत्नीला चांगलंच भोवलंय. पहिल्या पतीच्या तक्रारीवरून पत्नीसह 11 नातेवाईकांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. न्यायालयाच्या आदेशाने अर्धापूर पोलिसांनी हा गुन्हा नोंदवलाय.
माझी पत्नी म्हणजे 2024ला म्हणजे 2 महिन्याखाली गेलेली होती. मी पाहुण्या दाऱ्याकर म्हणजे विचारपूस केली, मला पत्ता लागला की तिनं लग्न केलं म्हणून दुसरं, आणि Nanded ला SP ऑफिसला दिला तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल होईना झाला. म्हणजे कोणी रिस्क घेण्यात आली त्या मॅटरमध्ये. तर आमिर वकील साहेबांनी कोर्टामध्ये म्हणजे ते प्रस्ताव पुरावे वगैरे त्यांनी तिथं दिले आणि त्यांच्यावर कोर्टामधून गुन्हा दाखल केला.
मनोहर तरटे यांनी अर्धापूर कोर्टामध्ये धाव घेतली. सदरचं प्रकरण हे माननीय न्यायालयाला व्यवस्थितरित्या पुराव्यानिशी समजून सांगितलं आणि सदरचा गुन्हा हा अर्धापूर बीट अंमलदार बोईनवाड यांच्याकडे तपासाला देण्यात आला आहे. आम्ही लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करू आणि सदर आरोपी विरोधात दोषारोप पुराव्यानिशी आम्ही कोर्टात दाखल करू.